नमस्कार, मी Deepak Darade, for the people न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीला काही दिवसच आता शिल्लक राहिलेले असल्यामुळं प्रत्येक पक्ष लोकसभेच्या तयारीमध्ये दिसून येतोय. प्रत्येक मतदारसंघाची चाचपणी केली जाते आणि उमेदवारांची निश्चिती देखील होताना दिसते. त्याच अनुषंगानं बीड लोकसभा मतदारसंघ सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेत आहे. बीड लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार pritam munde यांच्याऐवजी pankaja munde यांना लोकसभेची उमेदवारी दिली जाणार असल्याचं बोललं जात आहे, तशी चर्चा आहे. पंकजा यांना लोकसभा तर मग प्रीतम यांना काय असणार असा प्रश्न देखील उपस्थित होतानाच पंकजा यांच्या ताब्यात असलेल्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याला आर्थिक मदत नाकारली जाते. असं का होत आहे? केंद्रात व राज्यात सत्ता असून देखील भारतीय जनता पार्टी pankaja munde यांच्या बाबतीत अशी का वागते? याच संदर्भात आपण आजच्या मुद्द्यावर बोलूया, आपल्या विशेष कार्यक्रमात बोलणार आहे. pankaja munde खरं तर आक्रमक नेत्या म्हणून ओळखल्या जातात. स्वतःचा जनाधार असलेल्या भारतीय जनता पार्टीतल्या बहुतेक त्या एकमेव महाराष्ट्रातल्या नेत्या असाव्यात. pankaja munde यांचा महाराष्ट्रातील बीड, अहमदनगर, परभणी, धाराशिव, लातूर, नाशिक, नांदेड, जालना, बुलढाणा या जिल्ह्यातल्या साधारणपणे तीस ते चाळीस विधानसभा मतदारसंघावर त्यांचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. असं असताना त्यांचं राजकीय खच्चीकरण केलं गेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पराभवासाठी भाजप तो भाजपमधूनच dhananjay munde यांना रसद मिळाल्याच्या अनेक घटनांची चर्चा आप होताना आपल्याला दिसते. त्यांच्या पराभवानंतर गेली साडेचार वर्ष त्यांना पद्धतशीरपणे राजकीय लाईमलाईटपासून लांब ठेवण्यात आलं. कोणत्याही लाभाच्या पदावर नसताना त्यांच्या मागं जनाधार टिकू नये यातच त्यांच्या राजकारणाचं महत्त्व अधोरेखित होतं. खरं तर अनेकदा पंकजा यांनी पक्षातून होत असलेल्या या कुरघोडीबद्दल जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. विधानसभेतील पराभवानंतर pankaja munde यांना विधान परिषदेवर घेतलं जाईल असं अनेकांना वाटलं, परंतु ते झालं नाही. आताच्या राज्यसभा निवडणुकीत त्यांचं नाव चर्चेत होतं, ते देखील झालं नाही. आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर बीड लोकसभेसाठी भाजपच्या उमेदवार म्हणून pankaja munde याच असतील अशी जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. खरं तर विधान परिषद आणि राज्यसभा या लोकनेत्यांच्या जागा खरोखरच नाहीत. pankaja munde या लोकनेत्या आहेत, मास बेस लीडर आहेत. त्यांचा विजय हो अथवा पराभव हो हा भाग वेगळा, त्यांची लढाई ही विधानसभा अथवा लोकसभेतच व्हायला हवी, तीच खरी त्यांची जागा आहे. लोकनेत्यानं विधान परिषद अथवा राज्यसभेचा मार्ग पत्करू नये आणि pankaja munde यांना विधान परिषदेवर पाठवलं नाही, त्यांचा रा राज्यसभेसाठी विचार झाला नाही, हे त्यांच्यासाठी खरोखरच चांगली आणि जमेची बाजू आहे. राजकारणात गेल्या पाच वर्षात आमूलाग्र बदल झाला आहे. कधी काळचे विरोधी पक्ष आजचे मित्र झालेले आहेत, तर मित्र पक्ष विरोधामध्ये गेलेले आहेत. जोरदार राजकीय घमासान आपल्याला सध्या पाहायला मिळतं आणि येणाऱ्या काळात तर त्याची पातळी काय असेल हे भल्या भल्यांना सांगता येणार नाही अशी स्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मुंडे परिवार मात्र एकत्र येताना दिसतोय. एकमेकांच्या विरोधात ठाकलेले पंकजा मुंडे आणि dhananjay munde एका बाजूला आलेले आपल्याला दिसतात. खरं तर दिवंगत नेते लोकनेते gopinath munde हयात असतानाच dhananjay munde यांनी भाजप सोडलं होतं आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. तेव्हापासून मुंडे परिवारात राजकीय विरोध आपल्याला पाहायला मिळाला. दोन हजार चौदा साली पंकजा यांनी धनंजयचा पराभव केला, तर एकोणीसमध्ये dhananjay munde विजयी झाली, pankaja munde पराभूत झाले. आज चोवीसमध्ये दोघंही एकाच बाजूला दिसतात. हे मुंडे यांना मानणाऱ्यांच्या दृष्टिकोनातून चांगली गोष्ट घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस भाजपबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाले आणि त्यामुळं पंकजा आणि धनंजय यांच्यामध्ये जो समेट घडून येण्यासाठी सकारात्मक वातावरण खरं तर निर्-, निर्माण झालं. एकमेकांच्या विरोधामध्ये लढून संपून जाण्यापेक्षा एकमेकांसोबत जाण्यानं दोघांचं आणि पर्यायानं त्यांच्या पाठीराख्यांचं भलं होणार आहे. आता बीड लोकसभेसाठी pankaja munde यांना भाजपा उमेदवारी देणार असेल तर pritam munde यांचं काय होणार असा प्रश्न अनेक जण उपस्थित करताना दिसतात. परंतु भाजपचं सध्याचं जर राजकारण आणि धोरण पाहिलं तर एक कुटुंब एक उमेदवार असा फॉर्म्युला अंमलात आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि त्यामुळं pritam munde यांना थांबावं लागेल. आता भाजप खरंच pankaja munde यांना जर लोकसभेसाठी उमेदवारी देणार असेल तर त्यांच्या नेतृत्वाखालील वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याला जी एस टी प्रकरणी नोटीस आली आणि सरकारकडून आर्थिक अडचणीत सापडलेल्या ज्या सहकारी साखर कारखान्याला मदत देण्यात आली आहे त्या यादीमध्ये पंकजा यांचा हा जो कारखाना आहे तो त्याच्यामध्ये नाही. त्याला आर्थिक मदत का नाकारली जाते याचं उत्तर मिळत नाही. अनेक साखर कारखान्यांना आर्थिक मदत मिळत असताना pankaja munde यांचा कारखाना का वगळला जातोय हा सवाल उपस्थित केला जातोय. पी एफ असेल, जी एस टी असेल, या प्रकरणी कारखान्याला वारंवार नोटिसा आलेल्या आहेत. जर पंकजा यांना जनतेमध्ये जाऊन लढायचं असेल तर त्यांचा कारखाना आर्थिक अडचणीत ठेवून तिथल्या सभासदांना अडचणीत ठेवून निवडणूक लढवणं व ती जिंकणं pankaja munde यांच्यासाठी आव्हानात्मक ठरेल. pankaja munde लोकसभेच्या उमेदवार असतील तर त्यांची ही आव्हानं कमी करण्यासाठी पक्षाच्या वतीनं प्रयत्न व्हायला हवेत. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजप सत्तेत असताना ही गोष्ट त्यांच्यासाठी फार मोठी किंवा अडचणीची नाही आहे. कारखाना सध्या बंद अवस्थेमध्ये, तो चालू होण्यासाठी सरकारकडून मदत मिळणं आवश्यक आहे, परंतु हे होत नाही, हे वास्तव आहे.
Devendra Fadnavis आणि pankaja munde यांच्यामध्ये जो कथित राजकीय वाद होता तो आता संपला असेल असं वाटतं. त्यामुळं pankaja munde यांच्या राजकीय अडचणी या कमी होतील अशी आशा करायला हरकत नाही. शिवाय राजकीय वाद कायम ठेवून कुणाचाच फायदा होत नसतो. परिस्थिती बघून वाद किती ताणायचे याचा निर्णय ज्या त्या नेत्यानं घ्यायचा असतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये pankaja munde यांचं स्थान कुठं असेल हे आपल्याला निश्चितपणे समजेल. दिवंगत लोकनेते gopinath munde यांनी निर्माण केलेला जो जनाधार आहे त्याचा वारसा हा pankaja munde यांच्याकडे आला असला तरी तो पुढे नेण्यासाठी ते प्रयत्न करताना आपल्याला दिसतात. सर्वच बाजू जमेच्या असतीलच असं नाही, परंतु तरी देखील हा जनाधार अजूनही pankaja munde यांच्या सोबतच आहे. ही बाब त्यांच्या राजकीय वाटचालीच्या दृष्टिकोनातून खूप जमेची वाटते. लोकसभेची निवडणूक अगदी जवळ आली आहे. खरंच pankaja munde उमेदवार असतील का? त्यांच्यासमोर महाविकास आघाडीकडून कोण कोण उमेदवार असणार? पुन्हा एकदा dhananjay munde हे pankaja munde आणि pritam munde यांच्यासोबत प्रचाराच्या निमित्तानं एकाच व्यासपीठावर दिसतील हे पाहणं अधिक आश्वासक ठरणार आहे. आणि तुम्हाला या बाबतीमध्ये काय वाटतं ते तुम्ही या व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आणि यूट्यूब व फेसबुकवर जिथं हा व्हिडिओ आपण पाहत असाल तिथं For The People news चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.